नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? खुश रहा, आनंदी रहा, समाधानी रहा. चला तर मग आज करूया सुषमा सोबत थोडासा सत्संग. आज ज्या संताबद्दल मी माहिती सांगणार आहे त्या संतांचं नाव सर्वतोमुखी आहे, त्यांच्या भक्तिपूर्ण भक्तिरसपूर्ण दोह्यांसाठी. आणि ते संत आहेत संत कबीर. आता संत कबीरांबद्दल सांगण्यापूर्वी काहीतरी असं सांगितलं पाहिजे की संत कबीर कोणत्या भूमीमध्ये होते. मंडळी, संत कबीर हे उत्तर प्रदेशाच्या भूमीमध्ये जन्माला आले. आता उत्तर प्रदेश म्हणजे भारत देशाचं जणू हृदयच. गंगा, यमुना या नद्यांचं पवित्र जल आणि केदारनाथ, बद्रीनाथ, प्रयाग, वाराणसी सारखी उत्तमोत्तम तीर्थक्षेत्र यामुळे उत्तर प्रदेशाची भूमी ही पावन झाली आहे. सिंधू संस्कृती आणि वैदिक संस्कृती या दोन्ही संस्कृतीच्या खुणा ज्या गंगेच्या खोऱ्यामध्ये आहेत ती ही पावनभूमी. यात अनेक यज्ञांनी या भूमीला पावन तर केलंच आहे, पण ही भूमी नैमिषारण्याची सुद्धा आहे. याच उत्तर प्रदेशामध्ये व्यासांच्या शिष्याने महाभारत आणि पुराणं सांगितली ती ते नैमिषारण्य देखील इथेच याच भूमीत. शौनक ऋषी, याज्ञवल्क ऋषी, वशिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी, वाल्मिकी, भारद्वाज, कपिल मुनी, व्यास यांनी जी ज्ञानाची संपन्न परंपरा शिष्यांना प्रदान केली ती देखील याच भूमीमध्ये. हरिद्वार, वाराणसी आणि सर्व भक्तांना एकत्रित आणणारे कुंभमेळे याच भूमीतले. वाल्मिकी रामायणाची रचना, 1 लक्ष श्लोकांचे महाभारताची रचना याच भूमीमध्ये झाली. हिंदुस्थानासाठी आयुष्याची कृतार्थता म्हणजे हिंदू लोकांसाठी काशी विश्वेश्वराचे दर्शन या भूमीमध्येच होते. प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्णाचे अवतार याच भूमीत जन्माला आले आणि म्हणून संतांच्या थोर परंपरा या भूमीमध्ये निर्माण झाल्या. हे केवढं भाग्य! अयोध्या, मथुरा तीर्थक्षेत्र या भागातली आणि रामचरितमानस लेखन करणारे तुलसीदास, श्रीकृष्णाच्या लीलांना भक्तिमय गुंफण देणारे सूरदास आणि संत कबीर हे सुद्धा याच पावनभूमीमध्ये अवतरले. तर आज संत कबीराची माहिती थोडक्यात करून देते. मला आठवतंय, लहानपणी वडील मला म्हणत, सारखं काय अभ्यास अभ्यास करतेस ग, पोथी पडी पडी जगमुआ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. म्हणजे मी आपली सारखी माझा अभ्यास राहिलाय, माझा अभ्यास राहिलाय अशी तक्रार करत असे. तेव्हा माझ्या वडील म्हणत की हा ही जी तक्रार करते तू त्याच्या म्हणजे याचा अर्थ त्यांना असं म्हणायचं असावं की मी मन लावून काही करत नाही. ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय, म्हणजे अगदी अडीच अक्षरं सुद्धा प्रेम लावून मनपूर्वक जर का तू वाचलेस ना तर तू पंडित बनशील. पण पुस्तकं वाचून कोणाला खरं ज्ञान मिळत नाही बरं. तर या संत कबीरांचं एक वचन मी यूट्यूबवरती इतकी अमृतवाणी संत कबीरांची उपलब्ध आहे ना, मी बघितली आणि इतकं मला आश्चर्य वाटलं की केवढे संत कबीरांचे दोहे जगप्रसिद्ध आहेत. त्या दोह्यातनं जीवनविषयक तत्वज्ञान किती उलगडून दाखवलेलं आहे. असं म्हणतात ते कोष्टी होते आणि ते विणकाम करत असताना, त्या हातमागावरती काम करत असताना, नवे शालू किंवा नवे शेले बनवत असताना ते दोहे म्हणत. बिगडी बात बने नहीं लाख करो उपाय. त्यांचा एक दोहा मला वाचून इतकं छान वाटलं की किती तत्वज्ञान आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला दिशादर्शक. बिगडी बात बने नहीं लाख करो उपाय. एकदा एखादी गोष्ट बिघडली की किती उपाय करा ती दुरुस्त होत नाही. कबीरा बिगडे दूध को मथे न माखन थाय. म्हणजे एखादं दूध आहे ते नासलं समजा, तर वाटेल ते करा त्या दुधाचं, त्याच्यातनं काय नवनीत निघेल, मक्खन निघेल, नाही निघणार. म्हणून एखादी गोष्ट ही काळजीपूर्वक करावी, बिघडू देऊ नये. तर या संत कबीरांचा जो काळ आहे तो 15वं आणि 16वं शतक असावं असं म्हटलं जातं. त्यांच्या जन्माबद्दल आणि त्यांच्या जातीबद्दल नेमकी माहिती अशी कुठे लिहिलेली नसली तरी असं म्हणतात की लहरतारा गावामधला मुसलमान एक कोष्टी नीरू त्याच्या पत्नी निमाला घेऊन घराकडे निघाला होता. पहिल्यांदाच लग्न झाल्यावर चालले होते ते. तर रस्त्यात त्यांना टाकून दिलेलं एक नवजात बालक दिसलं. हे बालक इतकं गोड होतं की जननिंदेची पर्वा न करता त्यांनी ते बालक घरी आणलं आणि एकाच वेळी दोघांनाही तसंच वाटलं की या बालकाला आपण घरी घेऊन जावं. आणि त्या काळच्या प्रथेनुसार मग नामकरण करायला, ते आता मुसलमान दाम्पत्य होतं, त्यांनी काझीला बोलवलं. तर ती प्रथा अशी होती की काझी कुराणातली ती प्रत अशी उलगडत असे आणि ज्या पानावर एखादं नाव येई ते नाव सांगत असे. तर त्या काझीनी जे जे पान उघडलं तर त्याच्यामध्ये कबीर, कुबा, अकबर अशीच नावं दिसू लागली. ही तर परमेश्वराची नावं आहेत. पण एका सामान्य कोष्ट्याच्या मुलाचं नाव परमेश्वराचं कसं ठेवायचं? म्हणून मग शेवटी त्या अजून काही दुसऱ्या लोकांना, काझींना तिथे बोलवलं गेलं. त्याही काझींनी प्रयत्न केला तर तोच चमत्कार झाला. साहजिकच काझींनी घाबरून असं म्हटलं की या मुलाला ठार केलं पाहिजे, ये अल्लाह को प्यारा होना चाहिए क्योंकि ये अल्लाह का नाम ले रहा है. तर मग तलवारीच्या घावानी देखील ते बालक मरेना असं म्हटलं जातं. आता ही दंतकथा असं म्हणा.
आणि शेवटी हे बालक परमात्मा स्वरूप आहे याची सर्वांना खात्री पटली. मग गुरुस्वामी रामानंद यांनी एका, असं म्हटलं जातं की एका विधवा स्त्रीला पुत्रवती भव असा चुकून आशीर्वाद दिला. आता ती विधवा होती, तर मग त्यांच्या लक्षात आलं की आपलं चुकलं, तर ते असं म्हणालं की माझा आशीर्वाद खोटा होणार नाही, पण तुला काळीमा जननिंदेचा देखील लागणार नाही, तुझा पुत्र हा मोठा संत पुरुष होईल. आणि तोच पुत्र म्हणजे पुढे संत कबीर असं म्हटलं जातं. आता याला काही आधार आहे अशातला भाग नाही. लहानपणी काहीही न खाता पिता हे बाळ तसंच भराभरा मोठं मोठं होत होतं. हे बघून आई वडिलांना एकदम चिंता वाटली. ते पाहून त्यांनी कमीत कमी दूध तरी तू पिलं पाहिजे असं त्या बाळाला सांगितलं. असं म्हणतात, दूध पिण्याच्या इच्छेने ते छोटं बाळ जर गाईकडे बघत असे तर ती गाय आपोआप दूधाने चरबी भरून टाकत असे. लहानपणापासून यांचा ओढा हिंदू धार्मिक रीतीकडे होता. तर हे वाढत असताना देखील त्यांची सात्विक प्रवृत्ती आईवडिलांना दिसून येत असे. एकदा काय केलं त्यांनी की त्या गावामध्ये रामानंद स्वामी एक होते, तर त्यांची दीक्षा मिळाली पाहिजे असं त्यांना वाटलं. आता साहजिकच हिंदू धर्माकडे ओढा होता म्हणून त्यांना त्या रामानंद स्वामींच्या दीक्षा कशी मिळणार, ते तर हिंदू होते रामानंद स्वामी. तर यांनी काय युक्ती केली, अंधारामध्ये रामानंद स्वामी सकाळी आंघोळीला नदीकाठी जात आणि सूर्याला नमस्कार अर्घ्य करत असत. तर यांनी काय केलं, रामानंद स्वामीच्या रस्त्यामध्ये गुपचूप बसून राहिले. आता रामानंद स्वामी घाईघाईमध्ये सकाळी आंघोळीला निघाले आणि त्यांचा पाय एकदम यांना दिसले नाही अंधारामध्ये, तर यांना लागला कबीरांना. त्याबरोबर त्यांच्या तोंडून निघालं राम राम असे शब्द निघून गेले की राम राम माझ्या हातून कोणाला लागला पाय, माझ्या पाया. तर कबीरांनी तो शब्द आपला गुरुमंत्र स्वीकारला आणि ते नित्य रामनामाचा जप करू लागले आणि ते सगळ्यांना सांगू लागले की माझे गुरु रामानंद आहेत. आता ही गोष्ट हळूहळू रामानंद स्वामींच्या कानावर गेली. सगळीकडे एकच खळबळ उडाली की मुसलमान कबीराला रामानंद स्वामींनी गुरुमंत्र कसा दिला. तर ते प्रकांड पंडित ब्राह्मण होते, त्यांनी कबीराला बोलवलं आणि विचारलं, काय रे, मी राम राम म्हटलं म्हणून तुझा गुरु कसा होतो? तर मग कबीर म्हणाले की महाराज, वेदशास्त्रात रामनामापेक्षा श्रेष्ठ काही ईश्वर प्राप्तीचा दुसरा उपाय आहे का? तर नाही. मग भगवंताचे नामस्मरण सर्वश्रेष्ठ आहे ना, तर तुम्ही शिष्याला दीक्षा देताना याहून काही वेगळं सांगता का? तर नाही. तर मग स्वामी, तुम्ही मला राम राम म्हटलात की नाही, तोच माझा गुरुमंत्र नाही का होत? रामानंद हे ऐकून प्रसन्न झाले आणि त्यांनी कबीराचा शिष्य म्हणून स्वीकार केला. एकदा स्वामी रामानंदांना पितरांच्या श्राद्धासाठी दूध हवं होतं. या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. तर त्यांनी कबीरांना बोलवलं आणि सांगितलं की जरा दूध हवं होतं. तर कशाला? तर पितरांना द्यायचं नैवेद्याला. तर कबीर म्हणाले, आता थांबा, मेलेली गाय शोधली पाहिजे दूध काढायला. तर ते रामानंद स्वामी म्हणाले, काय रे, मेलेल्या गायीचं काय दूध येईल? तर ते म्हणाले, मेलेले पितर दूध पिऊ शकतात, खीर खाऊ शकतात, तर गाय दूध का नाही देऊ शकत? रामानंद स्वामी म्हणाले की ठीक आहे बाबा, तुझ्या जी बोलणं आहे त्याला काही तोड नाहीये. आता एकदा काही ढोंगी ब्राह्मण कबीरांना लाजवण्यासाठी एकदम त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी कबीरांना म्हटलं की आम्हाला भिक्षा दे. आता कबीर हे खूप सत्प्रवृत्तीचे सज्जन होते. एक कोष्टी माणूस, त्याच्याकडे इतक्या लोकांना द्यायला पैसे कुठून येणार? त्यांना लाज वाटली. ते म्हणाले, तुम्ही जरा थांबा, मी जाऊन घेऊन येतो तुम्हाला जे द्यायचंय ते. आणि संत कबीर हे बाहेर निघाले. बाहेर गेल्यानंतर ते नदीकाठी गेले आणि बसून राहिले कुठेतरी, ते परत आले नाही. आणि आता कुठं विचार करू लागले, आता काय करायचं. इतक्यामध्ये एक व्यापारी तिथे आला. त्या व्यापाऱ्यांनी त्याच्यासोबत भरपूर काही सामान होतं. त्या व्यापाऱ्यांनी ते सामान सगळ्यांना ब्राह्मणांना वाटलं आणि सांगितलं की कबीरांनी पाठवलंय, तुम्हाला द्यायला सांगितलंय. हे ऐकल्याबरोबर ब्राह्मण तर खजील झाले की आपण याची जिरवायला आलो होतो, पण आपल्याला दिलंय नाही, आणि निघून गेले. इकडे कबीरांनी खूप विचार केला आणि ठरवलं की देवाची आराधना करायची आणि सांगायचं, बाबा मी अक्षम आहे. आणि कबीर परत आले. तर त्यांना असं दिसलं की सगळ्या ब्राह्मणांना मिळालं होती, शिधा मिळालेला, आणि ते निघून गेले. तर ते म्हणाले, परमेश्वरा, तू वेश पालटून माझी लाज राखायला आला का रे? असंच एकदा असं झालं की मुल्ला, काझी, ब्राह्मण पंडित सर्व एकत्र आले आणि त्यांनी सिकंदर लोधी या बादशाकडे तक्रार नेली. कारण त्यांच्या लोभी वृत्तीवर कबीर हल्ला चढवत असत ना, तर सिकंदर लोधींनी माजलेल्या हत्तीसमोर कबीरांना टाकलं की तू इतरांना त्रासदायक वागतोय तर तुझा वध केला पाहिजे. पण तो माजलेला हत्ती कबीरांना बघून शांत झाला. आगीने घर पेटवलं. कबीर ज्या घरात होते ते घराला आग लावून दिली, पण कबीरांना काही झालं नाही, ती आगच उलटी शांत झाली. पिसाळलेल्या सिंहापुढे कबीरांना टाकलं, पण तो सिंह नतमस्तक झाला. म्हणजे प्रत्येक संकटातून कबीरांना त्यांच्या देवानी वाचवलं. तेव्हा सिकंदर लोधी कबीरांना शरण आला, त्यांच्यामध्ये मैत्री झाली. आणि असं झालं की सिकंदर लोधीशी बोलता बोलता त्यांना नदीतून वाहत आलेलं एक प्रेत दिसलं. तर ते मुलाचं प्रेत होतं. कबीरांनी ते प्रेत बाहेर काढलं आणि देवाची प्रार्थना केली, तर तो मुलगा उठून बसला. आता बादशाहला म्हणाला, कबीर म्हणाला की बादशहा, चकित झाला. तो कबीरांना म्हणाला की तुम्ही तर कमालच केली. तर त्या मुलाचं नाव मग कमाल ठेवलं गेलं आणि कबीरांनी त्याला आपला पुत्रासम वागवलं. त्याचप्रमाणे कबीरांनी एका मुलीला जीवदान दिलं, त्या मुलीचं नाव कमाली असं ठेवलं. कबीरांना भुलवण्यास आलेल्या अप्सरेसम स्त्रीला माता मानून त्यांनी दंडवत घातला. या त्यांच्या इंद्रिय जेते वृत्तीवर भगवान देखील प्रसन्न झाले. एकदा गोरखनाथांनी कबीराला विचारलं, योग्याला दंड कमंडलू आणि मृगचर्म कोणी दिले? तर कबीर म्हणाले, ब्रह्मदेवाने कमंडलू दिला. कबीरांना किती कसं ज्ञान हिंदू धर्माचं होतं बघा. ब्रह्मदेवाने कमंडलू दिला, महादेवाने मृगचर्म दिले आणि माझ्या बाबतीत तर माझ्या गुरुदेवांनी ईश्वराचं मला नामस्मरण दिलं. भगवान विष्णूने मला जपमाळ दिली. गोरखनाथांनी विचारलं, अंगण आणि मंडप याला चार खांब वर दोन कान, ओळखत असशील तर सांग, नाहीतर तुझी झोळी आणि माळ माझ्याकडे आण. यावर कबीरांनी उत्तर दिलं, पृथ्वी हे अंगण, वर आकाश मंडप, चार दिशा हे त्याचे खांब आणि चंद्रसूर्य हे त्याचे कान. नाही आणत झोळी आणि माळ, मला गुरु रामचंद्रांची आण. हे ऐकल्यावर गोरखनाथ मात्र तिथून हरले आणि निघून गेले. अशा अनेक दंतकथा संत कबीरांबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यांच्यातील सत्यता माहीत नसली तरी त्यांचे अवीट दोहे आजही मनाला शांतता देतात, आनंद देतात. खरंच ही अमृतवाणी लावली आणि मी देखील क्षणभर मंत्रमुग्ध होऊन विचार करू लागली की ही जी दुनियादारीची समज आहे ती कुठून आली असणार यांना त्या काळामध्ये, आणि इतकं सुंदर लिहून ठेवलं की आज देखील आजच्या निकषावर जगाच्या हे सगळे जे काही तत्वज्ञान आहे ते लागू पडतंय. प्रेम आणि भक्तीच्या मार्गाने ईश्वर प्राप्तीचा मार्ग हे जे दोहे आहेत ते सोपा करतात. संत कबीर यांचे अलौकिक जीवन कसे गेले हे उपलब्ध आज नसलं तरी त्यांच्या रचनेमध्ये हम न मरे मरी संसारा, हम क्यू मिल्या जिया वनहारा. आम्ही मरणार नाही, हे जग मरेल, कारण आम्हाला तो जीवन देणारा जगदीश भेटलेला आहे. रूढी बंधने जुगारून चाकोरी बाहेर वागणारे संत कबीर यांच्याबद्दल म्हटले तर या सम हाच श्रेष्ठतम. या संताला वंदन करून आज मी इथेच थांबते. त्यांचे जे दोहे आहेत त्या दोह्यांचा जे सुंदर सौंदर्य आहे ते निश्चित तुम्ही देखील अनुभवा असं तुम्हाला सांगेल. आणि आता मी तुमची आज्ञा घेते. आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका संतांबद्दल माहिती घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.